मिरजेतील एम I D C शंभर फुटी रस्त्याशेजारी असणाऱ्या प्लास्टिक भंगार मटेरियलच्या गोडाऊनला भीषण आग लागली. या आगीत लाखो रुपयांचे भंगार प्लास्टिक जळून खाक झाले. यावेळी महानगरपालिकेच्या सात अग्निशमन दलाच्या गाड्याच्या माध्यमातून बारा फेऱ्या करत तीन तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. या आगीत कोणतीही जीवितहानी झाली नाही. मिरज एमआयडीसीमध्ये तोहिद मुजावर यांचे प्लास्टिक भंगार मटेरियलचे गोडाऊन आहे. बुधवारी दुपारी अडीचच्या सुमारास अचानक आग लागली. थोड्याच वेळात आगीने रुद्रावतार धारण केला. प्लास्टिक मटेरियल असल्यामुळे आग मोठ्या प्रमाणावर लागली. आगीमुळे धुराचे लोट दूरवर पसरले. तातडीने महापालिका अग्निशमन दलाच्या जवानांनी धाव घेत आग विझवण्याचा प्रयत्न केला. पत्र्याच्या शेडमध्ये सर्व प्लास्टिक मटेरियल असल्यामुळे आग विझवण्यास अडचणी निर्माण होत होत्या. आणखी जादा गाड्या बोलावून तीन तासाच्या अथक प्रयत्नाने आग आटोक्यात आणली. मात्र प्लास्टिक भंगार जळून खाक झाल्यामुळे या ठिकाणी मुजावर यांचेही लाखो रुपयांचे नुकसान झाले. घटनास्थळी महात्मा गांधी चौक पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप शिंदे आपल्या कर्मचाऱ्यांसोबत पोहोचले. त्यांनी गर्दी हटवीत अग्निशमन दलाला मदत केली. यावेळी मुख्य अग्निशमन अधिकारी सुनील माळी, विजय पवार, सागर गायकवाड, विनोद मगदूम, इक्बाल मुल्ला, बाळासो पुणेकर, जावेद मुश्रीफ, राजेंद्र कदम, विजय कांबळे, प्रसाद माने, अण्णासो देशमुख, उमेश सरोदे, धीरज पावणे यांनी आग विझवली.